शेगावच्या पोस्टरमधील हे डिटेल्स शांतपणे फोन नंबर लिहून घ्या. तसे मी हे डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेले आहेत. याचं खाली डिस्क्रिप्शन पहा. चौदा ते एकोणीस डिसेंबरपर्यंत हा कार्यक्रम आहे आणि एका व्यक्तीला तीन हजार रुपये, नवरा बायको असले तर पाचशे रुपये कमी, पाच हजार पाचशे. आणि एका व्यक्तीने एक दिवसच जर शिबिर केलं तर सहाशे रुपये. शेगावचं हे शिबिर अग्रसेन भवन रेल्वे स्टेशनजवळ शेगाव असं आहे आणि डॉक्टर गोपाल शास्त्रींच्या अध्यक्षतेखाली आहे. तील अशी ही महान विद्या आहे ज्यामध्ये तुमच्या समूळ व्याधी नष्ट होतात आणि तुमच्या औषधंसुद्धा बंद होतात आणि सर्वच प्रकारचे आजार इथं आहेत. माझ्याकडे याच्या पाच हजार क्लिप आहेत आणि म्हणून ही विद्या गोरगरिबांना सांगा आणि आपण एक चांगलं सुरक्षित जीवन जगूया. पूर्ण स्क्रीनचं सुद्धा मी शूटिंग करत आहो, जेणेकरून तुम्हाला शांतपणे याच्यामधील मोबाईल नंबर लिहिता यावेत, हा याचा हेतू. आणि मी ते डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देत आहो. शांतपणे वाटल्यास पॉज करून याला वाचा. चौदा ते एकोणीस डिसेंबर अग्रसेन भवन रेल्वे स्टेशनजवळ शेगावला हे शिबिर आहे.